हे काय प्रश्न आहे? तुम्ही जर तुमचं उभारलेलं आहे, तुम्ही मुलाला जन्म दिलेला आहे, पोसायचं काम तुमचं आहे का नाही?
बरोबर.
आधी मध्ये जर तुम्ही सोडून देऊ राहिले, याला काही सत्य आहे का? हे शेतकरी प्रत्येक कुंभारचे एक शेतकरी.
काय भाव गेला आज?
हा, आज खूप कमी गेलाय.
किती? गेला गेला.
ट्रॅक्टरची पाचवी सहावी लाईन आहे. पाचवी सहावी लाईनीपासून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. बघू मध्ये बाजारभाव कसा आहे, काही बाजारभावात बदल आहे का, व्हिडिओनुसार आपण जाणून घेऊ क्वालिटीनुसार. बाबा काय भाव गेले आपले? रुपये. ठीक आहे, 751 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, कांदा पहिलाच नाही, क्वालिटी बघू शकता, 751 ॲव्हरेज आहे. ठीक आहे. भिजला होता कांदा? भिजला होता आपला काही पावसामुळं काही नुकसान आहे का नाही? ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. काय भाव गेले काका हे? 1600 रुपये. कुठला आहे कांदा? तालुका कळवण. 1600 रुपये गेला, 1600. पावती दाखवा. 1600.
हो, तुम्हाला 70 विकेले.
कधी?
मागच्या हप्त्यामध्ये झाले 15 दिवस. आज हा याच्यापेक्षा टॉपचा माल कलर मध्ये तो आज कमी भाव जाऊ राहिला.
बरोबर. हा ना.
माझं नाव नंबर लिहून घ्या तुम्ही, राहुल डिकले कुंभारी.
किती दिवस झाले तेव्हा गेला होता?
हा,
आज काय भाव गेला?
आज खूप कमी गेला.
हा हा,
तोला तेव्हा हे सुद्धा आमच्या वजरचे माणसं, हे सुद्धा ओळखते आम्हाला, आम्हाला 10 वर्ष पण ओळखी.
बरोबर बरोबर
यांना फक्त 10 रुपये द्यावा लागत.
बरोबर. ठीक आहे. सुपर क्वालिटीमध्ये हा, क्वालिटी बघू शकता. मागं किती दिवस झाले?
खूप लुटालूट चालू आहे आज.
बरोबर. 2 दिवस मार्केट बंद आहे, सोमवारी बंद आहे, आज दुपारी बंद आहे.
हो, शनिवार हा आता दुपारचं बंद केलंय. हा,
बरोबर
आम्ही देवळासाठी आम्ही फेसबुक युट्यूबवर खूप राहतो.
बरोबर
तर आम्ही पोपट मोरे दावतवाडीचे, त्यांचे व्हिडिओ आम्ही खूप पाहतो.
बरोबर
आम्ही त्यांचे फॉलोअर, कारण तो एक शेतकऱ्याला कोणतरी एक माणूस जागा झालाय.
बरोबर. हा बरोबर.
आणि आज काय करू राहिले तुम्ही?
मालाचं मोल नाही हो राहिलं हो तुमचं.
मला तर मोल नाही हो राहिलं आमचा तोच विषय.
बरोबर
आणि तुम्ही शेड खूप मोठे बांधले तुमच्या फायद्यासाठी, पण तुम्ही जर अगोदर दिलीप बनकरला पण आमचा हे काय प्रश्न आहे, तुम्ही जर तुमचं उभारलेलं आहे, तुम्ही मुलाला जन्म दिलेला आहे, पोसायचं काम तुमचं आहे का नाही?
बर बरोबर बरोबर.
आधी मध्ये जर तुम्ही सोडून देऊ राहिले, याला काही सत्य आहे का? हे शेतकरी प्रत्येक कुंभारचे एक शेतकरी.
काय भाव गेला आज?
हा, आज खूप कमी गेलाय.
किती
आता पहिला पण माल होता, आता हे आमच्या मुंबईवरून माणसं आलेले आमचे,
घ्यायला?
पण ते आज शेती करू राहिले.
आज भाव किती गेला तुमचा?
आज खूप कमी गेला, मालानुसार खूप कमी गेला.
किती गेला?
किती पण?
खराब माल चांगला भाव गेला आणि चांगला माल कमी गेला.
अरे किती गेला?
किती गेला भाव सांगा ना, रेट सांगा ना.
आज हा 1352 गेला.
1352 रुपये गेला. ठीक आहे. याच्या आधी किती गेला?
हा 1650चा माल आहे.
बरोबर. ठीक आहे. 1650 पर्यंत जायला पाहिजे होता, तो 1350 रुपये गेला.
कुठे गेला रे तो आला आज?
ठीक, ओके.
ए कुठे जायला?
1552 रुपये. कुठला आहे आता कांदा आपला?
खेरुडे.
खेरुड्याचा. पाऊस आहे का नाही तिकडे काही?
पाऊस आहे.
भरपूर पाऊस आहे. साठवले का हे कांदे का वावरातलेच अजून?
वावरातलेच कांदे.
काही नुकसान नाही का कांद्यांचं सध्या आता?
साठवण आहे, पण मग आता ते वावरातून काढायले.
ठीक आहे, पावसामुळे विकू राहिले मग.
हा, पावसामुळे विकू राहिले.
ठीक आहे, गाव कोणतं बोलले आपलं?
खेरुडे.
तालुका?
सुरगाणा.
ओके, धन्यवाद. 800 रुपये गेला. कुठला आहे कांदा आपला? राजापूरचा कांदा आहे, 800 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 800 गेला ना फक्त? ठीक. हा किती गेला डोकं साहेब? 1040. आपलं घरचं आहे का? पिंपळनेरचा कांदा 1040 रुपये गेला. ॲव्हरेज माल आहे. काय परिस्थिती मार्केटची?
चांगली, पावसाच्या माना तरी चांगली.
पावसामुळे थोडी बरी आहे त्या मानाने.
चांगली मार्केट.
ठीक, त्या मानाने बरी. बाकी पाऊस नसता थोडंफार अजून बदल असता.
काल लयच आहे तुम्हाला घातला ना पावसानं रात्री.
ठीक, बरोबर आहे,
एवढा आहे व्यापारी तरी काय करणार?
बरोबर आहे. ओके, धन्यवाद. 800. कुठला आहे कांदा? कुठला तालुका?
शिंदे. सुरगाणा.
सुरगाणा. आणि वल्ला झाला होता का पावसाने?
हा, वल्ला झाला आमचा.
ठीक आहे, पावसामुळे नुकसान झालं. पाऊस कस काय तिकडं?
पावसामुळे नुकसान झालं जोरात. 15 दिवसापासून पाऊस चालू आहे, फुल पाऊस चालू आहे.
फुल पाऊस चालू आहे. ठीक आहे, कांदे साठवले का काही?
हा चाळीस आहेत, बाकीचे बाकीचे सगळे शेतातच आहेत.
हा काय भाव गेला दादा?
1100.
1100 रुपये. कुठला आहे कांदा?
सुरगाणा.
तिकडचाच आहे का? हा ठीक आहे. आणि बियाणं कोणतं आहे दादा? आपण बियाणं कोणतं वापरतो? प्रसाद. ठीक आहे, गजानन प्रसाद असे बियाणं वापरतो तुम्ही तिकडे. ठीक आहे, धन्यवाद.
हा प्रसाद आहे तो गजाननचा आहे.
ओके, चालेल चालेल. कोणतं बियाणं चांगलं वाटतं तुम्हाला तिकडे?
प्रसाद.
प्रसादचं.
प्रसाद.
कसं काय निघातं माल?
क्वालिटी चांगली राहते, पत्ती चांगली राहते, टिकायला चांगली, टिकाऊ क्षमता चांगली आहे.
टिकायला चांगली टिक. ठीक आहे, धन्यवाद. तिकडचाच आहे सुरगाण्याचा. काय भाव गेला हा?
900.
900 रुपये. ओके. 1250. कुठला आहे आता कांदा? तालुका? 1250. बियाणं कोणतं आहे आपले? घरगुती. बाकी साठवेले कांदे काही?
नाही साठ.
पावसामुळे काही नुकसान?
पावसामुळे नुकसान झाले बा थोडीशी.
ठीक आहे, म्हणजे जे वावरात राहिले त्याचे नुकसान झाले पोळींमधले.
हा, त्याचे नुकसान.
ओके, धन्यवाद. किती गेला माऊल्या? 1212 रुपये. कुठला आहे कांदा? उंबरखेडचा कांदा आहे, 1212 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये गोळा माल आहे, उंबरखेड. हा किती गेला हो दादा? 1200 पूर्ण. कुठला आहे कांदा? पिंपळनेऱ्याचा कांदा आहे, गुलाबी कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पिंपळनेरे. बियाणं कोणतं आहे दादा हे? घरगुती. साठवले का नाही? ठीक. किती गेले हो दादा?
840.
840 रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळनेऱ्याचा आहे. काय पावसाने भिजला का?
हो.
ठीक आहे, पावसामुळे काही नुकसान? किती टक्के नुकसान ते?
आहे आमच्याकडे नाही एवढा पाऊस.
पोळीमधले झाले ना खराब?
हा, पोळी काढताना खराब झाले ते.
ठीक आहे, धन्यवाद. हा ना, म्हणजे काढायचे राहिले होते अजून.
काढायची बाकी.
ओके, धन्यवाद.
850.
850 रुपये. हा रिजेक्शन मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, थोडा भिजेल माल आहे. कुठला आहे आता कांदा?
पिंपळा दिंडोरी.
1516. कुठला आहे कांदा? वडाळी भुईचा कांदा आहे, 1516 रुपये. मीडियम साईज मध्ये डबल पत्ती. बियाणं कोणतं आहे काका? प्रशांतचे. पावसामुळे किती टक्के नुकसान आहे उधर? ठीक आहे, पावसामुळे जास्त. पाऊस कस काय तिकडं?
खूप पाऊस झाला काल परवा खूप पाऊस.
भयानक पाऊस आहे. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. किती गेले हो? 700 रुपये मीडियम साईज मध्ये गोल्टा. कुठला आहे कांदा? वडाळी भुई. 1045 रुपये. गाव कोणतं हो काका आपलं? वडाळी भुईचं आहे का? ठीक, 1045 रुपये. 251 रुपये गेली. ठीक. गाव कोणतं आपलं? किती गेला हो दादा? क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये आहे आपण मोठ्या साईज मध्ये. भाव काय गेला हो? 1000. ठीक. किती गेला माऊल्या? गोळा माल आहे मोठ्या साईज मध्ये, कलर चांगला आहे कांद्याला. किती गेला?
1554.
1554 रुपये. कुठला आहे काका कांदा?
पिंपळणार.
पिंपळनेरचा कांदा आहे, 1554 रुपये. पावसामुळे काही नुकसान हो काका?
झाली ना.
भरपूर नुकसान आहे. ठीक आहे. कुठले आपण? इंदोरे. काय पाऊस बिऊस कस काय तिकडे?
पाऊस फुल आहे, फुल पाऊस.
फुल पाऊस आहे. मस्त नका म्हणून, नुकसानी पाऊस आहे, नुकसानी नाही जास्त. ठीक आहे. किती टक्के नुकसान तरी? चालेल चालेल.
शेतात कांदे अजून आमचे.
हा ना, पावसामुळे जे का आता पोळीमध्ये कांदे आहेत, त्याची काय परिस्थिती आहे?
त्याची नाही, आम्ही नाही भेटून दिले ते कांदे.
पण तरी पण थोडेफार काहीतरी नुकसान, 5-5 नुकसान.
पाणी घुसलं ते जास्त पाणी झालं तसं.
ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेला दादा? 850 रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. गाव कोणता दादा? शिंदे दिगर. 975 रुपये. कुठला आहे काका कांदा? साकोऱ्याचा कांदा आहे, 975 रुपये. ठीक. हा किती गेला? 1209. कुठला आहे कांदा? साकोऱ्याचा आहे, 1209 रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. ठीक आहे, धन्यवाद. 852 रुपये. ठीक आहे. तुमचा आहे का? कुठला आहे कांदा? कुठला आहे दादा कांदा? चाचडगाव, तालुका दिंडोरी. काय भाव गेला आज?
1541.
1541 रुपये. आणि बियाणं कोणतं आहे दादा हे?
येलोरा.
येलोरा. हे चाळीस साठवले का वावरामधलेच?
वावरामध्ये.
वावरामधले, पोळीमधले कांदे. ठीक आहे. साठवले का नाही काही?
साठवले.
ठीक आहे, धन्यवाद. 900 रुपये. ठीक. 800. कुठला आहे कांदा? हा, करंजाळ्याचा कांदा आहे, 800 रुपये गेला. ॲव्हरेज माल आहे, ट्रॅक्टरमधलाच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. करंजाळे, तालुका दिंडोरी.
भेटू घ्या. नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार. शिवराज आहे का तुम्ही? आपली व्हिडिओ पाहता का? आहेच, पाहत जा बरं का. शेतकऱ्यांना शेअर करा, लाईक करा.
व्हिडिओ पाहिले कस कांदा मार्केटला आणतो मग आपण.
ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
बोराळे गाव.
ओके, धन्यवाद. 1535 गेला तो गुलाबी कलर मध्ये. गाव कोणता दादा आपलं?
कुमसाडी.
कुमसाडीचा कांदा. बियाणं
Golden pink.
Golden पिंकचं आहे. गाव कोणतं बोलले आपलं?
कुमसाडी.
तालुका?
कळवण.
कळवणचा कांदा आहे. ठीक. साठवेले का?
नाही.
काहीच नाही साठवलं. ठीक. बाकी विकू राहिले.
साठवायला जागा नाही, त्याच्यामुळे जे आहे ते विकायचे मागं लागले.
ओके. हा किती गेला दादा? मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता. 1520. कुठला आहे कांदा?
कुमसाडी.
कुमसाडीचा आहे.
एकच गावची.
1500. ठीक. याचं कोणतं बियाणं आहे? गावठीमध्ये आहे. ओके, धन्यवाद. काय गेला दादा? तावसवाडी. 900. 1500. कुठला आहे कांदा? हा, कोसुरड्याचा कांदा आहे. 1500 रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं आहे दादा हे? घरगुती, गावठी, पुण्यामधलंच आहे. ठीक आहे. साठवलं का नाही काही? ठीक. काय पावसाची काय परिस्थिती आहे तिकडे सध्या? पावसामुळं काय नुकसान? कांद्याचं जास्त नुकसान आहे. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. 1232 रुपये. मीडियम साईजमध्ये डबल पत्ते. कलर चांगला आहे कांद्याला. सुके ना? ओके. हॅलो दादा, काय बघाल? 960 रुपये. कुठला आहे कांदा? शिका घ्या. 900. कुठला आहे कांदा? काय बघायला काका? 1335 रुपये. 1335 rupees. 1335 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये. गाव कोणतं? करंजवन. ठीक आहे. हा किती गेला माऊली? 1240 रुपये. कुठला आहे कांदा? उंबराळ्याचा कांदा आहे. 1240 रुपये. बियाणं कोणतं आहे काका याचं?
अनुराधा.
अनुराधा. बाकी साठवले का काही?
नाही.
ठीक आहे, विकून टाकले. किती गेला दादा? 400. ठीक. काय भाव गेले काका? किती गेले हा भाव? किती आहे? 900 पण. ठीक आहे. कुठला आहे कांदा? 1100 रुपये. मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये. गाव कोणतं हो? किती गेले भाऊ? दादा, किती गेले भाव? काय गेला? 1231 रुपये. कुठला आहे कांदा? बोला ना. गाव कोणतं आपलं?
942, 92, 12 12 आहे, 12.
912. 912 आहे. कुठला आहे कांदा?
देवळीकडे.
ठीक आहे. 912 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. किती गेले हो दादा? 999.
850.
850. कुठला आहे कांदा? चांदवड डोब. किती गेला हो दादा? 856. कुठला आहे कांदा? विजयनगरचा कांदा. 856 रुपये. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज.